श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत वैभव दातार यांचे विचार. विषय आहे रामायणात आढळणारे वैज्ञानिक संदर्भ. आज ऐकूया चौथा आणि शेवटचा भाग.
प्रभू श्री रामचंद्र आणि लंकाधिपती रावण यांच्या युद्धात कुंभकर्ण ह्या अतिप्रचंड राक्षसाचा उल्लेख आला आहे. 6 महिने झोप घेतल्यावर कुंभकर्णाला राक्षस सेनेने महत् प्रयासानं जागं केलं आणि ते प्रचंड धूड रणांगणावर उभं ठाकलं. त्या अवाढव्य आणि अजस्र राक्षसाला पाहून वानरसेना घाबरून पळू लागली. ते पाहून प्रभू श्री रामचंद्रांनी बिभीषणाला विचारलं की हा राक्षस कोण आहे? त्यासंबंधी श्लोक आपण पाहू. आचक्ष्व सुमहान कोसौ रक्षो वा यदि वासुरः न मया एवं विधं भूतं दृष्टपूर्वं कदाचन. बिभीषणा, सांग बरं, हा इतक्या मोठ्या शरीरयष्टीचा कोण पुरुष आहे? कोणी राक्षस आहे का? मी पूर्वी अशा प्राण्याला कधीच पाहिलेलं नाही. लंकेत यायच्या आधी श्रीरामांनी ताटिका, खर, दूषण, मारीच अशा अनेक राक्षसांना कंठस्नान घातलं होतं. त्यामुळे राक्षस कसे असतात, कसे दिसतात हे त्यांना पक्कं ठाऊक होतं. इथे मात्र कुंभकर्णाला पाहून श्रीराम म्हणतात की मी ह्याच्या आधी असा राक्षस कुठेच पाहिला नाही. हा राक्षस इतर राक्षसांपेक्षा काहीतरी वेगळाच दिसतोय, कारण हा यंत्रमानव असल्याने तो इतर राक्षसांपेक्षा निश्चितच वेगळा दिसत असावा. यावर बिभीषण उत्तरतो, उच्यतां वानराः सर्वे यंत्रम एतत् समुच्छ्रितम इति विज्ञाय हरयो भविष्यन्तीह निर्भयाः. ह्या श्लोकातून बिभीषण सांगतो की हे प्रभो, ह्या प्रचंड धुडाला पाहून जे वानर भयभीत होऊन पळत आहेत त्यांना आपण सांगावं की कुंभकर्ण ही कोणीही व्यक्ती नाही, तर मायेद्वारा निर्माण करण्यात आलेलं एक यंत्र आहे. हे कळल्यावर वानर घाबरणार नाहीत. इथे बिभीषण स्वतःच म्हणतोय की अतिप्रचंड विस्तार असलेला हा कुंभकर्ण म्हणजे एक यंत्र आहे. ज्यांच्याकडे रामायण आहे त्यांनी प्रस्तुत श्लोक आणि त्याचा अर्थ नक्की वाचा. असं जर असेल तर यंत्रमानव म्हणजेच रोबो तयार करण्याचं प्रगत तंत्र त्रेतायुगातल्या रावणाला अवगत होतं असं म्हणावं लागेल. राम वनवासात गेल्यावर सर्वानुमते भरताला राज्याभिषेक करावा असं ठरलं. त्यावेळी श्रीरामांना भेटण्यासाठी गंगा तटापर्यंत जाण्याचं भरत ठरवतो आणि अयोध्येतल्या सर्व कुशल कारागिरांना अयोध्येपासून गंगा तटापर्यंत एक सुंदर राजमार्ग म्हणजे हायवे तयार करण्याची आज्ञा देतो. आपण यासंबंधीचे निवडक श्लोक पाहू.
अथ भूमिप्रदेशज्ञाः सूत्रकर्म विशारदाः स्वकर्माभिरताः शूराः खनका यंत्रकास्तथा कर्मांतिकाः स्थपतयः पुरुषा यंत्रकोविदाः तथा वर्धकयश्चैव मार्गिणो वृक्षतक्षकाः सूपकाराः सुधाकारा वंशकर्मकृतस्तथा समर्था ये च द्रष्टारः पुरस्तस्थे प्रतस्थिरे. भूमीचं ज्ञान असणारे म्हणजे भूशास्त्रज्ञ, छावणी वगैरे तयार करण्याचं ज्ञान असलेले शूरवीर, भूमी खोदणारे, सुरुंग वगैरे बनवणारे ह्यांनी पुढे प्रस्थान केलं. म्हणजेच रामायण काळात सुद्धा आजच्यासारख्या वैज्ञानिक शाखा होत्या. स्थपतयः म्हणजे स्थापत्यशास्त्र उत्तम जाणणारे वास्तुविशारद, तसंच यंत्रकोविदाः म्हणजेच यंत्रांची माहिती उत्तम प्रकारे जाणणारे असे मेकॅनिकल इंजिनियर्ससुद्धा अयोध्येत होते बरं का. ह्या सर्वांनी मिळून एकत्र काम करून तो राजमार्ग तयार केला. वैज्ञानिक प्रगती दर्शवणारे असे अनेक संदर्भ रामायणात आढळतात. त्यांच्याकडे डोळसपणे पाहणं, त्यांचा अर्थ समजून घेणं आणि त्यावर संशोधन होणं हे अगत्याचं वाटतं.
रामायणात आढळणारे वैज्ञानिक संदर्भ, वैभव दातार यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.